नमस्कार, माझा आवाज या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत काँग्रेसने जाहीर केलेला घोषणापत्र व जाहीरनामा, त्याबद्दल थोडक्यात माहिती आज आपण घेणार आहोत. या अगोदर आपण पाहिले भाजपांचा घोषणापत्र व जाहीरनामा आणि आता पाहणार आहोत काँग्रेसने जाहीर केलेला जाहीरनामा व त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी दिलेले महत्त्वाचे स्थान. त्यामध्ये आता काही मुद्दे देण्यात आलेले आहेत, त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. पहिला मुद्दा म्हणजे शेतीतील उत्पन्नासाठी एक आयात निर्यात धोरण लागू करणार, त्यामध्ये ज्यात शेतकऱ्यांच्या हितार्थ सर्वप्रथम विचार केला असेल. त्यातील दुसरा मुद्दा म्हणजे GST बद्दल आहे आणि भाजपाच्या सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा GST भरावी लागली. ते कसे एका उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊयात. प्रत्येक हंगामामध्ये शेतकऱ्यांना साधारणतः 1 लाख रुपयापर्यंतची खत खरेदी केली तर त्यावरती CGST आणि SGST दोन्ही मिळून GSTचा कर भरावा लागत होता. त्याच माध्यमातून 1 लाख रुपयांची खत खरेदी केली तर त्यावरती 18% GST म्हणजेच 18,000 रुपयांची GST आपल्याला भरावी लागणार आहे. आणि याच माध्यमातून सरकारने शेतकऱ्यांना सुद्धा सोडले नाही. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून दिले जाणारे वर्षाकाठी 6,000 रुपये, यामधील 6,000 रुपये वजा केली तर 18,000मधून 6,000 गेले तर साधारण वर्षाला 12,000 रुपये शेतकऱ्यांचे सरकारच्या खात्यामध्ये जात आहेत. आणि वरतून त्यांनी आपल्या हा मोठा गाजावाजा करत आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6,000 रुपये दिले जाते. ही मोठी महत्त्वाकांक्षी योजना राबवली जात आहे. काँग्रेसने घोषणा केली आहे की शेतकरी GST मुक्त होणार, शेती सामग्रीच्या करातून सूट देण्यासाठी GST कायद्यामध्ये बदल करणार. यामधील तिसरा मुद्दा म्हणजे किमान हमीभावाला कायदेशीर दर्जा देणार, डॉक्टर स्वामिनाथन आयोग यांच्या सूत्रानुसार हमीभाव ठरवणार असं काँग्रेसच्या घोषणापत्रामध्ये सांगण्यात आलेले आहे. तसे पाहिले तर भाजपाच्या काळामध्ये आता पंजाबमध्ये किंवा दिल्लीकडे रवाना करत असताना किमान आधारभूत किंमत आपल्या मालाला मिळावी यासाठी शेतकऱ्यांचे मोठे आंदोलन छेडले होते. याच माध्यमातून शेतकरी न्याय मिळवण्यासाठी दिल्लीकडे रवाना होत असताना शेतकऱ्यांच्या वरती विविध प्रकारचे अन्याय केले होते. या माध्यमातून 800 शेतकरी यामध्ये मृत्यू पावलेले होते आणि अशा विविध प्रकारचे जाचक नियम व अटी लागू न करता विविध प्रकारचे अन्याय शेतकऱ्यावरती करत असताना आपल्याला एक भाजपाच्या माध्यमातून दिसत आहे. आणि यावरती किमान हमीभावाला कायदेशीर दर्जा देणार असं काँग्रेसने बजावून सांगितलेले आहे. मागील 2 वर्षामध्ये शेतकऱ्यांवरती अनेक नैसर्गिक संकटांना सामोरे जावं लागेल. त्यामध्ये अतिवृष्टी व पावसाने दिलेला खंड अशा विविध प्रकारच्या नैसर्गिक आसमानी संकटांना सामोरे जावे लागले. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना ही आर्थिक परिस्थिती खालावली. यामुळे कृषी कर्जमाफी आयोगाची स्थापना करणार आणि शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासाठी आणि कर्जमाफीची रक्कम ठरवण्यासाठी विविध प्रयत्न करणार असं कॉंग्रेसचं घोषणा आहे. याच माध्यमातून भाजपाच्या माध्यमातून जे पीक कर्ज आहे तर ते तर मिळणारच नाही आणि पीक कर्ज माफ होणार यांची कुठल्याही प्रकारची घोषणा केली नाही. याच माध्यमातून शेतकऱ्यांना जे शेती पिकांचे नुकसान झाले यापोटी जे 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेची घोषणा केली तर मात्र शेतकऱ्यांना अद्याप देखील काही शेतकऱ्यांना ह्या पीक योजनेमध्ये जी रक्कम मिळणार होती ती अद्याप देखील मिळालेली नाही. आणि याच माध्यमातून हे शेतकऱ्यांना ही मोबदला देत असताना कंपन्या विविध प्रकारची कारणे वेळोवेळी विविध प्रकारचे कारणे समोर आणत आहेत. यावर मात्र सरकारने कुठल्याही प्रकारची कायदेशीर कारवाई करणार नाही किंवा केली जात नाही असेही शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यानंतरचा पाचवा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजनेत बदल केला जाणार आहे असेही काँग्रेसच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाल्यावरती 30 दिवसांच्या आत थेट बँक खात्यात जमा रक्कम करणार अशी मोठी घोषणा काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि भाजपाच्या काळामध्ये मात्र 1 रुपयामध्ये पीक विमा या योजनेची अंमलबजावणी केली खरी, मात्र ही पीक विमा योजनेचे नुकसान झाले असतानाही कुठल्याही प्रकारचे त्यांच्यावरती जे नुकसानाचे पंचनामे होऊनही त्यांना अद्याप देखील पंचनामे होऊन झाल्यानंतरही सरकारला मान्य झाल्यानंतरही ते सरकार अद्याप देखील पीक विमा योजना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळालेली नाही. आणि हे शेतकरी या कंपन्यांना आपल्या पाठीशी घालत आहे का असे विविध प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये उठत आहेत. आणि शेतकऱ्यांना जवळपास बरेच महिने उलटून गेल्यानंतरही पिकांचे नुकसान होऊनही त्यांना पीक विमा अद्याप देखील त्यांच्या खात्यामध्ये मिळाले नाही. आणि ही योजना 1 रुपयामध्ये पीक विमा योजना जे समोर दाखवण्याचे फक्त बुजगावणे आहे का असं प्रत्येकाच्या मनात निर्माण झालेली शंका आहे. तर मित्रांनो, कॉंग्रेस आणि BJP यांच्या माध्यमातून जे काही तफावत आहे ते तुमच्यासमोर थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हीच ठरवायचं आहे की लोकसभा 2024मध्ये कोणाला मत द्यायचं आणि शेतकऱ्याच्या दृष्टीने व युवा बेरोजगारांच्या दृष्टीने कोणते सरकार चांगले कार्यवाही केलेली आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. आणि कृपया तुम्ही मतदान करत असताना विचार करून मतदान करा, जेणेकरून तुमच्या पुढील 5 वर्षे हे त्रासदायक जाणार नाहीत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा.